खूप दिवसांपासूनची कामं होती जी की एवढ्या दिवस थोपवून ठेवली होती, तर फायनली आज वेळ मिळालेला आहे. तर त्याच्यामुळे आम्ही दोघी जावा जावा निघालेलो आहोत मार्केटमध्ये. आता मार्केटमध्ये जायचं म्हटलं की अगोदरच सगळा विचार करून ठेवलेला असतो की काय करायचं आहे, कुठे जायचं आहे आणि कुठलं काम आहे. तर त्याच्यामुळे फायनली निघालो आणि आज नेमका शुक्रवार होता, तो आम्हाला गाडीवर बसल्यानंतर आठवला. त्यामुळे प्रचंड अशी गर्दी होती मार्केटमध्ये. सगळ्यात अगोदर तर गेलो आम्ही उदबत्तीच्या दुकानामध्ये आणि तिथे देवपूजेचं जे काही सामान घरातलं संपलं होतं ते घेतलं. बाहेर येऊन बघते तर यांच्याच दुकानातला बाहेर असा छोटासा स्टॉल लावला होता, तिथं होत्या राख्या, पण त्या काही मला आवडल्या नाही, त्यामुळे त्याच्या नादी लागले नाही. तर इथं बघा ह्या उदबत्त्या घेतल्या आणि अशा पद्धतीचे दोन, एक ओला आणि एक कोरडा धूप घेतला. आता हे सगळं झाले, पैसे बिसे दिले आणि त्याच्यानंतर आम्ही निघालो. शुक्रवार म्हणजे करमाळ्याचा बाजार, त्यातूनच आम्ही सकाळ सकाळ चालतो, त्यामुळे तिथं शेजारी महात्मा गांधी ही शाळा आहे, तर ती शाळा देखील भरत होती. त्यामुळे मुलांची वेगळीच गर्दी, भाजीवाल्यांची वेगळीच गर्दी, रिक्षावाल्यांची वेगळीच गर्दी आणि आमच्यासारखे जे गाडीवर आलते त्यांची वेगळीच गर्दी. तिथनं कसं बसं आम्ही घरी आलो मम्मीच्या मम्मीच्या घरी म्हणजे डायरेक्ट आता आम्ही दुकानातच जाऊन बसतो. दुकानात गेलं की अगोदर इकडे तिकडे बघायचं की आपल्या खाण्यासारखं काही आहे का. चहा पाणी तर तिथं गेल्यानंतर करायचा बंदच केलाय. जायचं खुर्चीवर बसायचं आणि जे काही खाऊ वाटते ते खायचं आणि तसंच मग निघायचं आपल्या पुढच्या कामाला. तिथं गेल्यानंतर आहे ना मम्मी अशाच गप्पा ठप्पा मारत होती. आता दोघी दोघी आलतो म्हटल्यावर ती बसली गप्पा मारत थोड्या वेळ. मम्मीकडनं निघालो आणि परत गेलो राखी बघायला. आता तुम्हाला वाटेल आत्ता कुठल्या राख्या, तर हा जो व्लॉग आहे ना रक्षाबंधनच्या आदल्या दिवशीचा आहे, तर त्याच्यामुळे इथं आपण रानाला राख्या घेत होतो, पण मला जशी हवी होती ना तशी काही मिळत नव्हती. त्यामुळे तीन चार ठिकाणी फिरल्यानंतर फायनली जशा पद्धतीची राखी हवी होती, थोडीशी कार्टूनमधनं आणि टिकाऊ अशा पद्धतीची मला घ्यायची होती, तर तशी मिळाली. राखी घेतली आणि थेट पुढे निघालो जे महत्त्वाच्या कामासाठी आम्ही आलो होतो ना त्या कामासाठी. तर ते म्हणजे आम्हाला घ्यायची आहे गॅसची शेगडी. बऱ्याच दिवसापासून मला कमेंट येत होत्या की ताई खालच्या किचनमध्ये जी ब्लॅक कलरची शेगडी होती ती कुठं गेली आणि तुम्ही आता परत स्टीलची शेगडी का वापरायला लागलात. तर त्याचं कारण तुम्हाला सांगते, ते म्हणजे ती जी शेगडी होती ना किचन ओटा धुताना राधिकाकडून फुटली आणि फुटली, त्याच्यामुळे आम्हाला परत आमची पहिली जी जुनी होती ती वापरावी लागली. आणि फायनली आता आमच्या दोघांचं कसं तरी ठरलं की आपण परत नवीन शेगडी घेऊयात. तर त्याच्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आमच्या दोघींनाही ही शेगडी आवडली. दुकानदारांनी आम्हाला समजावून सांगितलं की कशा पद्धतीनं ही शेगडी बेस्ट आहे. तर आम्ही काय केलं, फक्त सिलेक्ट करून दुकानातच ठेवली, कारण की एवढी मोठी शेगडी नेणं आम्हाला तर शक्य नव्हतं. म्हटलं चला हे परत जेव्हा फोर व्हीलर घेऊन येतील त्यावेळेस गावाकडे घेऊन येतील. शेगडी तर फायनल केली. आता यानंतर सगळ्यात शेवटी आम्ही बघितले ते म्हणजे चहाचे कप. काय प्रॉब्लेम आहे तुम्हाला सांगू का, घरामध्ये स्टीलचे कप आहेत आणि ते वापरून वापरून आम्ही थकलो, पण ते काही कप आहेत तसेच राहिलेले आहेत. तर म्हटलं चला ते ठेवूयात बाजूला आणि हे नवीन छान अशा पद्धतीचे कप घेऊयात. चला तर मग आजच्या पुरता हा एवढाच ब्लॉग होता. बाय.